सावित्रीबाई फुले.
अं, येतो अं, येतोस इथं या कुंकुलवाड शाळेत. हो.
आज आहे तीन जानेवारी. तीन जानेवारीला जगतजननी माता सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांचा जन्म अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. समाजकंटकांना विरोधाला न जुमानता, जीवाची पर्वा न करता ज्योतिबांनी सुरू केलेल्या मुलींच्या शाळेत पहिल्या शिक्षिका होऊन सावित्रीबाई शिकवायला गेल्या. म्हणूनच आज साऱ्या शिक्षिका शिक्षित झाल्या. भारतीय शिक्षणाचे दरवाजे खुले करून देणाऱ्या महात्मा ज्योतिबा यांना सत्यशोधक कार्यात साथ देणाऱ्या त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन, जिच्यामुळे आज महिला ताट मानेने समाजात उभी राहते. अशा थोर मातेला माझा कोटी कोटी प्रणाम. आता सकाळचे नऊ वाजलेत. या थोर मातेच्या जयंतीनिमित्ताने गोदावरी कुंकलोळ योगेश्वरी कन्याशाळा इथून बाईक रॅली निघणारे. त्याआधी सावित्री आईंना विनम्र अभिवादन करून मगच बाईक रॅली निघणारे. त्यानंतर शिवाजी चौकामध्ये पण विनम्र अभिवादन होणारे. तयार होऊन आल्यात. आज काय आहे सांगा बरं? सावित्री आईची काय आज जयंती. आता रॅली निघणार आहे, बाईक रॅली. शांततेनेच होणार आहे सगळं. ह्या सगळ्या मुली वगैरे तयार होऊन आल्या. आता आमचा ग्रुप आहे सगळा हा. छोटे छोटे सावित्री आल्यात तयार होऊन ह्या. ए पिल्लू, काय नाव आहे ग तुझं?
मी आहे नाही.
काय नाव आहे? नाव सांग ना. तू तर किती छान तयार होऊन आली. नाव सांग.
तुमचे नाव सांगा आता. तुझं नाव काय आहे ग? काय नाव आहे तुझं? अनन्या. हिचं
ज्ञानदा.
खूप क्यूट दिसायली. अगं, तुझं नाव?
ए, तू नाव सांगते ती. नाही, ती
रडायला लागली. सगळ्या छान तयार होऊन आल्यात पहा. आता रॅली निघणारे, आधी अभिवादन हा कार्यक्रम होणार आहे, त्यानंतर
ओळखू ना दावडी जाऊ दादू कुठे गेला?
सगळ्यांना अभिवादन करून आपल्याला या रॅलीला सुरुवात करायची आहे. त्यामुळे जे कोणीही पुष्प अर्पण करायचे राहिलेले आहे त्यांनी ताबडतोब या ठिकाणी ज्यांनी या रॅलीचं संपूर्ण नियोजन केलं. या रॅलीमध्ये आपण अति सायंकाळी स्वयंवर मंगल कार्यालय या ठिकाणी व्याख्यान आहे. आपल्यासाठी सावित्रीबाई, डॉक्टर योगेश सुरवसे सरांचं व्याख्यान सायंकाळी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचमध्ये गुणवंत सत्कार आणि आदर्श मातांचा सत्कार सुद्धा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. एकदम पाठीमागे पुरुष राहतील. ज्या लहान मुली ज्या लहान मुली सावित्रीमाईंच्या वेशामध्ये आहेत त्या जिप्सीमध्ये जातील. लहान ज्या लहान मुली महिला असतील तर आधी महिलांच्या गाड्या पुढे लावा. गेटला गेटला थांबा, गेटच्या पुढे जाऊ नका. रायडर रायडर गेटला थांबा पुढं.
ती चूल आणि ते मूल हे नव्हतं तिला कबूल. ती चूल आणि बाळपणात करून फुल.
एक दिव्य शक्ती ज्ञानी माता सावित्री फुले.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त ही अभिवादन रॅली सुरू आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योगेश्वरी कन्या शाळेतील अर्धाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करून या रॅलीची सुरुवात झालेली आहे. अंबाजोगाई शहरातील विविध चौकांमधून सावित्रीबाईंच्या कार्याचा गजर करत ही रॅली पुढे जाते आहे. आधुनिक काळातील सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सोबत सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचा जो विजयरथ हाती घेतला, त्या कार्याला अभिवादन करण्यासाठी ही अभिवादन बाईक रॅली अंबाजोगाई शहरातून पुढे निघालेली आहे. सावित्रीबाईंच्या विचार कार्याला विनम्र अभिवादन.
वकील डॉक्टर झाली मिनिस्टर, वकील डॉक्टर झाली मिनिस्टर, फिरायला लागलीस गाडीत, फिरायला लागलीस गाडीत. सावित्रीबाई नसती अशी गुरांत चिंकुड गाडीत, अशी गुरांत चिंकुड गाडीत. महिला राणी करून त्यांनी, महिला राणी करून त्यांनी
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवरायांच्या विचार कार्याला विनम्र अभिवादन करून आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीची ही अभिवादन रॅली या चौकातून पुढे जाते आहे. आधुनिक शिक्षणासाठी, स्त्री शिक्षणासाठी ज्या दाम्पत्य फुले यांच्या विचार कार्याला विनम्र अभिवादन. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस. अंबानगरीमध्ये अभिवादन रॅली आणि विविध सावित्रीबाई फुले की.
ती परंपरा ओंगळ जातीवाद्यांनी केला छळ. ती परंपरा ओंगळ जातीवाद्यांनी केला छळ. देऊन स्त्रियांना बळ जगी माजवली खळबळ. ती क्षमतेचा कष्ट प्रथेचा, ती क्षमतेचा कष्ट प्रथेचा हेतून काढला नाग. माळराणी फुलवली बाग सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलवली बाग सावित्रीबाईचा त्याग.
त्या गाड्या काढून द्याव्या सगळ्या. सकाळी अभिवादन बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सावित्रीबाई फुले योगेश्वरी कन्या शाळेतील अर्धाकृती पुतळ्याला अभिवादन करून या बाईक रॅलीचं या बाईक रॅलीची सुरुवात झालेली होती. अण्णाभाऊ साठे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तानाजी मालुसरे चौक, मंडई मार्गे शिवाजी शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवराय चौकाच्या पुढे सावित्रीबाई ज्योतिबा फुले या चौकामध्ये या रॅलीची सांगता होते आहे.
आधुनिक कालखंडामध्ये आधुनिक कालखंडामध्ये स्त्री शिक्षणासाठी, स्त्रियांच्या उद्धारासाठी ज्या दाम्पत्यांनी अतिशय मोलाचं कार्य केलं ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचार कार्याला विनम्र अभिवादन करण्यासाठी या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं होतं. आज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन अंबाजोगाईमध्ये करण्यात आलेलं आहे. आज सायंकाळी आज सायंकाळी स्वयंवर मंगल कार्यालय या ठिकाणी सावित्रीबाई फुलांच्या विचाराचा जागर होण्यासाठी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वयंवर मंगल कार्यालय माळी चौक या ठिकाणी आपल्यासाठी सावित्रीमाई या विषयावर डॉक्टर योगेश सुरवसे सर यांचे व्याख्यान आहे. आदर्श मातांचा सत्कार तसेच गुणवंतांचा सत्कार आजच्या दिनी करण्यात येणार आहे. स्त्री.